स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. प्रामाणिक जीवांचे रक्षण करण्यास ईश्वर बांधलेला आहे. मामांनी कथन केलेली दोन माशांची मनोवेधक गोष्ट. मामांनी स्वमुखाने सांगितलेली गोष्ट माणसाला अंतर्मुख बनवणारी आहे. गंभीरपणे विचार करावयास लावणारी आहे. ईश्वराच्या कारभाराचा उलगडा करणारी आहे. ते असे झाले की औरनाळच्या शिवारात देसाईंच्या शेतात बाळूमामा निवांत बसले होते. कृष्णा गवळी नामक एक मुलगा सकाळी 8 ते 9च्या सुमारास येऊन मामांचे दर्शन घेऊन बाजूस क्षणभर बसला होता. एवढ्यात कोण दोन स्त्रिया तेथे आला. मामांना नमस्कार करून आपल्या प्रपंचातील काही अडचणी सांगू लागल्या. त्यातील एकीने मामांना म्हणाले, माझा मोठा मुलगा बेकार आहे. तो पोलीस खात्यात शिपाई होण्यासाठी भरती होणार म्हणतो. तो भरती होऊ दे काय? तिला मामा म्हणाले, लोकांची खाऊन श्रीमंत झाल्याने सुख वाटेल, पण नंतर कर्मे भोगावी लागतात. नाना पापे करून नंतर काही चांगले होणार नाही. मला तुझा मुलगा पोलीस होणे योग्य वाटत नाही. पापी माणसांची चिंता बाळूमामा करीत नाहीत. सज्जनपणाने वागणाऱ्या प्रत्येक जीवाची काळजी ईश्वराला करावी लागते हे विसरू नका. माशांच्या जोडप्यांची कथा तुम्हाला माहीत आहे काय? त्या स्त्रियांनी कथा आपल्याला सांगावी अशी मामांना विनंती केली. मग मामा कथा सांगू लागले. समुद्रात माशांचे एक जोडपे होते. नर सतत पांडुरंगाचे स्मरण करत असायचा. मादीला ते आवडत नसे. तिला ते ऐकणेही कंटाळवाणे वाटे. तिचा माशाशी सतत वाद होत असे. उगाच पांडुरंग पांडुरंग म्हणून काही उपयोग नाही असे ती म्हणत असे. असे कित्येक दिवस चालले होते. पुढे एकदा कोळ्याने टाकलेल्या जाळ्यात ते दोघेही अडकले. तरीही मासा पांडुरंग पांडुरंग म्हणत होता. मादी त्याला म्हणाली, आम्हा उभयतांना आता बळी व्हावे लागणारच. मासा म्हणाला, मला तसे मुळीच वाटत नाही. पांडुरंग माझा घात कदापि होऊ देणार नाही हे निश्चित. थोड्या वेळाने कोळ्याने जाळे वर काढले. ते दोन मासे चांगले वाटले म्हणून त्याने ते टोपलीत तळात टाकले. त्यावर बाकी मासे ठेवले. गावात जाऊन बाकी मासे विकले. केवळ ते दोन मासे तो आपल्या घरी आणून एका भांड्यात आणून पाण्यात ठेवले. मसाला वगैरे साहित्य आणण्यास कोळी बाजारात गेला. मासे चांगले घासून व धुवून ठेवण्यात आपल्या बायकोला सांगितले. आकाश ढगाळ होते. क्वचित विजा चमकत होत्या. कोळीण घरासमोरील एका दगडावर बसून पातेल्यातील एक मासा काढून हाताने साफ करणार होती. पांडुरंग पांडुरंग म्हणणारा नर मासा तिने घासण्यासाठी धुण्यासाठी हातात घेतला. तरीही मादी त्याला म्हणत होती, आता आपली भाजी व्हायची आहे, सुरी घासून तयार आहे, तुमचा पांडुरंग आता काय करणार? मासा म्हणाला, त्याची लीला अतर्क्य असते, कधीच कळत नाही.
अनाकलनीय असते. आम्हा क्षुद्र जीवांना ती कळेल. मोठ्या शास्त्री पंडितांना सुद्धा त्याचा अंतपार कधी कळला नाही. कोळीण मोठा मासा हातात घेऊन दगडाने घासणार त्याच क्षणी आकाशातून भयंकर विजेचा लोळ तिच्या समोरून खाली येऊन वर गेला. त्या धक्क्याने ती गडबडली, धाडकन कोसळली. पातेले लवंडले. हातातील मासा गटारात पडला. पातेल्यातील मासाही गटारात पडला. एवढ्यात मुसळधार पाऊस सुरू झाला. धुवाधार पावसाने गटारे तुडुंब वाहू लागली. त्या प्रवाहातून ते माशांचे जोडपे पाण्याच्या लोंढ्यातून मोठ्या नदीत जाऊन पोचले. सही सलामत वाचले. आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काही चालेना, असे संत म्हणतात ते खोटे आहे काय? बाळूमामांच्या श्रीमुखातून बाहेर आलेली ही अर्थपूर्ण कथा ऐकून त्या स्त्रिया आपल्या घरी परत गेल्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.